Hello guys, welcome back to my channel. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर आज आम्ही चाललेले आहेत गौरी गणपती बघायला गावातले. आमच्या गावात बघा कसं डेकोरेशन केलं जातं गौरी गणपतीसाठी. चला तर पाहूया.
Audio Jungle.
घेतला तू दाखव.
खूप घेतला सांग, खूप घेतला बोल, खूप घेतला बोल. हाय गाईज बोल, हाय गाईज बोल.
हो गाईज.
हाय गाईज, आम्ही गणपती बघायला आलो असं बोल. हाय गाईज बोल, नीट बोल.
आम्ही गणपती बघायला आलो.
चल येते का मरे तसे त्या दोघी
कुठे आलेले आहेत? कोलमेकडे.
हाय गाईज, आम्ही वर्षांच्या इथे एरियात आलेले आहेत गणपती बघायला.
जेवायला या हा.
खीर पिवाचे होते.
खीर पिवाची होती.
नायगावचा राजा, नायगावचा राजा.
बोला ना तुम्ही. हाय गाईज, आता आम्ही भाईंदरकरांचा गणपती बघायला चाललेले आहेत.
नायगावचा राजा.
ती आरती काढ गं.
शिवाजी महाराजांचं झालेलं आहे डेकोरेशन.
जंगलात चला.
आता निघालो.
नाही, जे असेल ते पण नाश्ता मिळेल घे मला.
बोला.
मम्मी.
भाडोत्री गल्ली.
आता आपण भाडोत्री गलीत चाललेलो आहे.
हा चाललेले आहेत, आले.
आले आहेत. अगं तू बोल ना, आम्हाला कोणीच नाही थांबवलं. हाय गाईज, हे आमच्या काकूसांचा गिरणवाला.
हा काकू.
बारकी ती बघ वर्षाच्या हाताला आहे.
लोडलेलं असते कायम.
न बाबी पण कसलेलीच असते. मुलगी काकू आता कुठे निघाले?
आता आपण यांच्याकडे गोदावरीकडे निघाले.
बोल.
गौतमी नाश्त्यासाठी चाललेले आहे.
नारळाच्या बंगल्यात.
गौतमी नाश्त्याचीच आशा करत होती कधीपासून.
वर्षा जेवायची आशा करत होती फ्राईड राईस.
वर्षाला नुसतं राईस.
आता मंदात्याकडे जातात का?
वर्षाला नुसतं रमाकांत काका आलाय.
आले काय?
काकाच्या पायाला पट्टी बांधलेली आहे. काका, काय झाले पायाला तुमच्या?
गौतमी.
कबड्डी खेळायला
हा काका कबड्डी खेळायला जाते.
गेलती. गौतमी हाय गाईज, गौतमीने वडा घेतलेला आहे. तिचा आता पोट
पहिला होता बघ ते बघ. चप्पल काढा नुरी, चप्पल काढ.
सर
कडे आलेलो आहोत.
गौरी बघायला, गणपती बघायला आलेलो आहे.
गौरी गणपती बघायला.
गणपती बाप्पा
मोरया.
श्री गजानन महाराज की जय, उंदीर मामा की जय,
जय. जय.
बाबू, गणपती बाबा बोल.
ललापाव की जय.
मोरया. कोण बोलत होत?
हा कल्पना को तुझ्या टेलरिंगला जरा जास्तच आवाज येते ना.
काय काय
हाय गाईज, भर दे झोली, भर दे झोली आगास काकू कल्पना चुका करू शकते.
वेफर आहे त्याच्यात. हे घे. जोली भरीले आगच काकून.
हाय गाईज, काकूने आता झोली भरलेली आहे, कारण त्यावेळी कधीपासून हेच करत होते का आम्हाला कधी प्रसाद मिळतो घरी न्यायला.
वरून निघालेला आहेत, खायला चाललेला आहेत फक्त.
काय खाते?
नुर्वी काय खाते? नुर्वी केक खाते, म्हणून आता मी इथे ब्रेक घेतलेला आहे.
सगळे दंबून बसले इकडे.
क्रिशा, चप्पल काय क्रिशा?
थोडीशी दमलेलो आहोत म्हणून आम्ही
क्रिशाचं काय चाललंय?
साडीवाली मेली ना.
आम्ही घेतले
इकडचं मुली केक खात आहे.
गद्दे घेतले त्याने.
गो यांची कर गो, बोला गो. लोकांच्या उठाड्याला बंद करा जरा.
हो, गद्दे घेतले ती परती त्याने गद्दे तेच त्यानं.
आता गेली ना ती.
नाही पण
बरं.
लगेच गेली.
हाय गाईज, गौतमी काहीतरी सांगत आहे.
सांगा गो.
गौतमी बोल.
बोला.
तुम्हाला कसं वाटलं?
आम्ही आता गोगलेकराकडे बसलेले आहोत थोडा.
कसं वाटलं तुम्हाला आता?
मस्त छान वाटलं.
कुठे नाश्ता भेटला?
नाश्ता सगळे इथेच आहे, पण आपण खात नाही.
असं थोडं आहे, तुम्हाला कुठेतरी भत्ता मारायचाच आहे.
मी गुलाबजामचे पॅकेट घेतले.
काकूने झोली भरले बघा ना. हाय गाईज.
काय त्याची बघा तरी.
वेफर आहे, वेफर आहे.
नुसतं
आता काढू नका घरी.
चिवड्यात चिवडा.
आणि म्हटलं त्याच्यात गुलाबजामुन आहे तर निघाली कचोरी.
खावं आहे, तू खा ना लवकर.
कचोरी निघाली. अजून काय आहे? हात घाला ना.
वेफर आहे, वेफर आहे, वेफर. वेफर.
हा, चिवड्यात चिवडा.
चिवड्यात चिवडा.
मी नाही बोले मला.
हा, आता तुम्ही कुठे चाललेत?
मी नाही बोलत.
आम्ही साननेकडे चालले.
आम्ही सानंदकडे चाललेलो आहे.
आता आम्ही तिथे जेवू.
आहे.
अजून अजून बिजून.